रवी मामांचा आज आपण निरोप समारंभ या ठिकाणी करत आहोत. आणि मला विशेष वाटतं की जेव्हा माणसं निरोप समारंभाला येतात तेव्हा त्यांच्या हातात काठी असते किंवा खोकल्याची मोठी उबळ सुरू झालेली असते, परंतु आमच्या मामांचा आज निरोप समारंभ वाटत नाही. मला तर असं वाटतं मामाच्या लग्नाला बिग्नाला आलो का काय, एवढे चीर करून मामा फार म्हणजे हे भाग्य लागतं. ही गोष्ट सगळ्यांच्या आयुष्यात नाही आहे. आम्हाला तर कधी कधी प्रश्न पडतो आमच्या पण आयुष्यात अशी गोष्ट येईल की नाही. ते अशी ते छान असं चाललेलं आहे. खरं तर अशा लोकांना शासनानं रिटायर करू नये. आता ए आय नावाचं मशीन आलं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तंत्रज्ञानामध्ये अनेक प्रकारचे बदल होत आहे. असं एक तंत्रज्ञान निघायला पाहिजे की ज्याच्यात रिटायरमेंट झालेल्या माणसाला बसवायला पाहिजे आणि त्या मशीनला विचारायला पाहिजे की हा माणूस रिटायरमेंट व्हायच्या लायकीचा आहे का. जर आमच्या मामाला त्या मशीनमध्ये बसवलं तर नक्कीच ते मशीन सांगेल की यांना रिटायरमेंट होण्याची अजून वेळ आलेली नाही, हे अजूनही काम करू शकतात आणि अखंडपणे अविरतपणे काम करू शकतात. कारण त्यांच्या चेहऱ्यावर तितका तजेला दिसतोय की ते रिटायरमेंट झालं असं मला आज तरी वाटत नाही. मित्र, मी ती पत्रिका बघितली आणि त्याच्यामध्ये काही ओळी होत्या की कष्टाच्या निखाऱ्यातून असं काहीतरी होतं. आता ते त्या सनीनं लिहिलं की त्या पत्रिकेवाल्याने लिहिलं आम्हाला काही सांगता येणार नाही, पण कष्टाचे निखारे त्या सनीनं पण पाहिलेले नाही आणि त्या पत्रिकावाल्याने पण पाहिलेले नाही. जे आम्ही सर्वांनी पाहिले, श्रीकांत असेल, मी असेल, प्रशांत असेल, आम्ही सगळ्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. थोडस लहानपणाकडे जाऊया. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा मामाच्या गावाला जायचो आणि आम्ही एसटीतून रवी मामा कुठं दिसतो का एवढंच बघायचो आणि रवी मामा एसटीच्या बाहेर उभा असायचा. खूप छान वातावरण होतं आणि रवी मामाने आम्हाला त्या काळामध्ये इतके सिनेमे दाखवले की आणि सिनेमांचं प्रचंड जे वेड आहे ते सुद्धा रवी मामानंच लावलंय, गाण्यांचं प्रचंड वेड लावलेलं आहे. आजही आम्ही, मी तर आज पण खूप सिनेमे बघतो, आज पण खूप गाणी म्हणतो, करावकेवर गाणी म्हणतो. ही जी सगळा जो संस्कार आहे तो आई वडिलांपासून खरं तर यायला पाहिजे, पण आम्हाला मिळाला तो मामापासून. आणि मामा हे कलेच्या बाबतीत खूपच त्यावेळेला पण खूप अग्रेसर होते. आम्ही त्यावेळेला नुसतं गाण्याचं म्युझिक लागलं तरी कुठलं गाणं होणार आहे हे पण आम्ही सांगायचो. इव्हन प्रत्येक सिनेमातला गायक, प्रत्येक सिनेमातला नटी, प्रत्येक सिनेमातलं म्युझिक कोणी दिलं इथपर्यंत आमची चर्चा व्हायची. प्रत्येक गाण्याचा अर्थ म्हणजे एखादी गझल जरी असली तरी ती गझलचा पूर्ण मराठीमध्ये अर्थ मामा सांगायचे आणि ते आम्हाला इतकं वेड लागलं की आज सुद्धा मी उर्दूच्या पूर्ण गझलचं मराठी भाषांतर करू शकतो. ही सगळी मामांची देण आहे.
बघा मित्र हो, मामांचे जे आई वडील होते, जे काकू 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 काका म्हणायचे त्यांना. आता तो एक काळ होता की काका काकू म्हणजे ते सगळ्यांचेच काका काकू. आता आपल्याकडं जरासा बदल झालाय की याला मामाच म्हटलं पाहिजे, याला काकाच म्हटलं पाहिजे. तर त्या काळात तसं नव्हतं. घरामध्ये एकदा काकू काकू म्हटले की सगळ्या काका सगळ्या नातेवाईकांसाठी ते काकू आणि काका. हे जोडपं अतिशय गरीब होतं, ते जास्त दिवस राहिले नाही. मग काका तर सायकलवर कामाला जायचे आणि यायचे, त्यावेळी मजुरी पण कमी असायची. पण मला आठवतं की त्यांनी आमच्यासाठी त्या काळात फटाके सुद्धा आणायचे, खूप जीव लावायचे. अशी ही सगळी मंडळी होती. अजून एक सांगायचं म्हटलं तर मामामध्ये will power खूप आहे. कदाचित त्यांचं आडनाव पवार असल्यामुळं ही पॉवर असेल असं वाटतं. त्याचं एक तुम्हाला उदाहरण देतो. आता ही सांगू नये पण आता सांगायची वेळ आली. मामाला मला वाटतं दहावीमध्ये इंग्रजीला पस्तीस टक्के मार्क होते, म्हणजे काठावर पास होते मामा. आणि मामाने ती गोष्ट इतकी मनाला लावून घेतली की असं कसं काय होऊ शकतं, असं व्हायलाच नको. आणि मग मामा नंतर इंग्रजीच्या इतके मागे लागले, इतके मागे लागले की बी ए ला आणि एम ए ला ते डिस्टिंक्शन आणि फर्स्ट क्लास मिळालेलं आहे त्यांना. हे मी उदाहरण यासाठी दिलं की तुम्हाला जर जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर तुम्हाला कष्ट करावे लागतील, तुम्हाला श्रम घ्यावे लागतील. कदाचित ही गोष्ट मामा पण विसरली असतील, पण मी अजून विसरलो नाही, म्हणून ती माझ्या लक्षात आहे. दुसरं असं एक थोडंसं खाजगी आहे, कदाचित मामांना ते आठवतं का नाही मला माहिती नाही, पण मामांनी एक आत्मचरित्र लिहिलं होतं माझ्या माहितीनुसार त्यांच्या कष्टमय जीवनावर आणि खूप हालाकीची परिस्थिती होती. तर ते आत्मचरित्र आहे का फाडलं का काय झालं ते मला अजूनही सांगता येणार नाही, पण खूप सुंदर लिहिलेलं होतं. मला वाटतं मामांनी त्याच्यावर पण आता समारोपाला जेव्हा ते बोलतील तर त्यांनी त्याचा पण उल्लेख करावा, नेमकं काय झालं ते आत्मचरित्राचं. अतिशय सुंदर लिहिलेलं होतं, जे दुसऱ्यांना पण त्याची प्रेरणा मिळाली असती जर त्याचं प्रकाशन झालं असतं तर. आता राहिला शेवटचा मुद्दा. मित्र बघा, मामा आम्हाला खूप जीव लावायचे. काय झालं माईकला? मामा आम्हाला खूप जीव लावायचे, खूप लाड करायचे. एक काळ असा होता की सिनेमे दाखवणं, खाऊ आणणं, स्टँडवर येणं अतिशय चांगलं चालू होतं. आणि मग एक काळ असा आला की मामाचं आमच्यावर जीव लावणंच बंद झालं. आता याचं कारण काय बुवा? तर कारण काही नाही, मामाचं लग्न ठरलं.
आणि मामाने सगळा पैसा मग आता तिकडे कसा लागेल बुवा, आता काय यांना लाड लावायचं, लाडाचा माणूस येणारच आहे बुवा, असं काही त्यांचं गणित असेल. थोडस आमच्यावरचा लाड थोडस काय भरपूर कमी झाला, काय सांगता आता, त्या थापट्या काढण्यात मजा नाही, बरोबर आहे की नाही? तर असं झालं. जुन्या काळात एक गाणं होतं बघा, जुग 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 आगीन गाडी, धुऱ्यांच्या रेषा हवेत सोडी, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. किती छान वाटायचं, बरोबर की नाही? पण मग ते काय नंतर नंतर ते ते सगळ्या गोष्टी हवेतच राहिल्या. मग जसं म्हणता ना, धुऱ्यांच्या रेषा हवेत सोडी, आमच्या अशा आकांक्षा सगळ्या अशा हवेत राहिल्या. आणि पळती झाडे दिसायचा काही संबंधच नाही, झाडं काही पळत नव्हती, मामाच पळत होता मामीच्या मागं. त्याच्यामुळं हे असं, कारण जसं जसं जग बदलतं तसं तसं. आता तुम्ही बघा ना, मामाचं गाव राहिलं नाही, मामाची मिसळ झाली, मामाचं हॉटेल झालं, मामाचा लॉन्स झाला, बरोबर आहे की नाही? हे सगळं बदलत गेलं. म्हणून ह्या जुन्या गोष्टी आठवतात, म्हणून बोलावं लागतं. मित्र हो, परत एकदा मामांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना धन्यवाद देतो. थोडंफार चुकलं बिकलं असेल जाऊ द्या, चुकलं तर चुकलं, काय येडा भाचा समजून घे, माफ करून घेते, तो काही विषय नाही. परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी अजून जवळपास चार वक्ते आपल्याजवळ आहे, त्यानंतर अध्यक्षीय भाषण पण आहे. मी प्रत्येक वक्त्याला विनंती करेन की घड्याळाकडे
यांना विनंती.